संजय शेटे संदर्भात तुम्ही म्हणलात की संध्याकाळची सोय, नेमकं संध्याकाळची सोय म्हणजे नेमकं काय असं नाही म्हणजे या कार्यक्रमात मी ऐकलं आता फर्निचर देणे किंवा संध्याकाळची सोय करणे, असं जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असं होत असेल, इतके दिवस होत असेल, तर त्या संदर्भात म्हणजे
नाही, असं मी म्हटलं नाही. मी नाही, ते माझ्यासमोर काही झालेलं नाही, मी त्याच्यावर काही म्हणणार मला ते
हां, कारण त्याच्यातून अनेक अर्थ निघतात. संध्याकाळची सोय म्हणजे आपल्या भाषेमध्ये.
नाही, त्याबद्दल मला माहिती नाही.
अधिकारी आणि कार्यकर्त्याच्या बैठकीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. पहिल्यांदा पक्षाच्या वतीनं आम्ही पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आणि मी सामाजिक जिल्ह्याचा सामाजिक न्याय विभागाचा जिल्हाध्यक्ष म्हणून आपल्या सगळ्या पत्रकारांच्या या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थिती दर्शवल्यामुळे पहिल्यांदा पक्षाच्या वतीनं आम्हा सर्वांच्या वतीनं तुमचं पहिल्यांदा या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आणि या ठिकाणी मी माझे प्रांताचे उपाध्यक्ष कुचेकर दादांना विनंती करतो की आपण जिल्ह्याच्या पत्रकार परिषदेला संबोधित करा. लक्ष्मण कांबळे माझं नाव, मी सामाजिक न्याय विभागाचा जिल्हाध्यक्ष, हे प्रांताचे उपाध्यक्ष कुचेकर दादा.
मी रघुनाथ कुचेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रदेश उपाध्यक्ष आहे. आज सर्व पत्रकार बांधवांचं मी मनपूर्वक स्वागत करतो की आजची पत्रकार परिषद जी लावलेली आहे तो विषय आहे आमच्या लातूर जिल्ह्याचे अध्यक्ष यांनी प्रदेश अध्यक्ष माननीय आदरणीय जयंत पाटील साहेब यांचा आदेश डावलून लातूर जिल्ह्यामध्ये अनेक नियुक्त्या केलेल्या आहेत आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा आमचा हा राष्ट्रवादी पक्ष आहे, त्या पक्षामध्ये त्यांनी जातीवाद चालू केलेला आहे. तिसरी गोष्ट, गेल्या 9 महिन्यापासून जिल्हाध्यक्ष झाल्यापासून लातूर जिल्ह्यामध्ये एकही जिल्ह्याची कार्यकारिणीची बैठक न घेणे, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये पक्षाचे कुणी मोठे नेते येत असतील, आले असतील किंवा येणार असतील तर ती एकही निष्ठावंत कार्यकर्त्यांना न कळवणे, बगल 4-5 आपल्या कानाजवळचे 4-2 लोक घेऊन आपला कार्यक्रम आपल्या आपल्या मर्जीप्रमाणे कार्यक्रम करणे, या गोष्टीसाठी आम्ही इथं पत्रकार परिषद घेत आहोत. तर गेल्या 9 महिन्यापूर्वी गेल्या एप्रिलमध्ये आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या आदेशाने लातूरमध्ये जे काही जिल्ह्याचे अध्यक्ष, शहराचे अध्यक्ष, विधानसभेचे अध्यक्ष जी काही त्यांना नियुक्त्या केल्या होत्या त्यांचा आदेश डावलून औसा तालुका अध्यक्ष नरेंद्र पाटील साहेब जी की सक्षम आहेत, कार्यक्षम आहेत, मोठी कार्यकर्त्यांची फळी त्यांच्यासोबत आहे आणि ज्यांना तालुका अध्यक्ष केले त्यांनी या तालुका अध्यक्ष करा म्हणून यांची मागणी केलेली आहे, मागणीचं पत्र आहे तसं. असं असताना त्यांची मागणी नसताना त्यांना तालुका अध्यक्ष करणे. रेणापूरचे तालुका अध्यक्ष 6 महिन्यापूर्वी झाले होते, कारण पक्षाची काही जी घटना घडली त्यामुळे जिल्हाध्यक्ष तिकडे गेले आणि या तालुका अध्यक्षाची 6 महिन्यापूर्वी रुपेश जनार्दन चक्रे यांची नियुक्ती झाली होती. त्यांना सध्या त्या पदावरून काढून टाकणं, कारण ज्यावेळेस पक्ष फुटला त्यावेळेस आमच्या पक्षामध्ये 2 ते 3 जिल्हा तालुका अध्यक्ष राहिले होते. त्यामध्ये उदगीरचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव मुळे साहेब, रेणापूर तालुका अध्यक्ष रुपेश चक्रे आणि आपले औशाचे तालुका अध्यक्ष, हे फक्त 3 तालुका अध्यक्ष होते. त्यापैकी हे तालुका अध्यक्षांची निष्ठावंत पक्षाचे पवार साहेब त्याच्यात दुरुस्ती केली नाही. ही गोष्ट आम्ही गेलेल्या 13-14 तारखेला आदरणीय ताई आणि जयंत पाटील साहेब आले होते, त्यांच्या कानावर हा विषय घातला, ताईच्या कानावर हा विषय घातला, ताईने सांगितलं याच्यामध्ये बदल करूया. आज 1 महिना झाला, काल विधानसभेचं पण आता 13 तारखेला काहीतरी निवडणूक आयुक्तांनी आढावा बैठक लावलेली आहे. म्हणून आम्ही आदरणीय पवार साहेबांचे निष्ठावंत हे सगळे कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी आलेले आहेत, स्वइच्छेने सगळे आलेले आहेत की आता तरी बदल होणार आहे का नाही, कारण या उद्याच्या जी विधानसभा जवळ आलेली आहेत आणि विधानसभेला आम्ही सामोरे जात आहे. म्हणून आम्ही पक्ष पवार साहेबांना कळवणार आहे की ही जिल्हा अध्यक्ष बदला नाही तर पक्षाचं लातूरमध्ये नुकसान होऊ शकतं. यासाठी आम्ही इथं पत्रकार परिषद आम्ही छोट्या कार्यकर्त्यांचं आम्ही आयोजन केलं होतं, म्हणून आपल्याला या ठिकाणी बोललो.
तुम्ही परस्पर नियुक्त म्हणजे काय पैसे घेऊन निवडून केल्या का?
नाही, ती पैसे घेऊन गेले का नाही ही नाही मला नाही त्याच्यावर सांगता येणार. पण कसं की जी पक्षाचे जे आदरणीय अध्यक्ष प्रदेश अध्यक्षांना सांगितलेल्या तालुका अध्यक्षाला की माझा इगो हट झाला, त्यांनी स्वतः सांगितलं की माझा इगो हट झाला, माझ्यातला कार्यकर्ता जागा झाला, म्हणून मी प्रदेश अध्यक्षांचं पण ऐकत नसतो. हा त्यांनी प्रत्येक त्या दिवशी समोरच सांगितलं सगळ्यांच्या की मी ऐकत नसतो प्रदेश अध्यक्षांचं. आदरणीय पवार साहेबांना काहीतरी चुकीची माहिती देणं आणि आपल्या आपल्या मर्जीनं पक्ष चालवणं, चुकीच्या माणसाची निवड करणे, जे पक्षासाठी अतिशय निष्क्रिय माणसं आहेत त्या माणसाची निवड करणे, जी कार्यक्षम आहेत त्या माणसाला बाजूला डावलणे ही चुकीची पद्धत आहे. यामुळे आम्ही 9 महिन्यानंतर आम्ही इथं बैठक लावलेली आहे. आम्ही काही 9 महिने कुठं सध्या आम्ही शब्द बाहेर काढलेला नाही.
तर तुम्ही आता आरोप केला की जातीवादी आहेत, ते कशा प्रकारे जातीवाद त्यांनी?
जी रुपेश चक्रे ही दलित समाजाचे आहेत, देवणीचे तालुका अध्यक्ष दलित SC समाजाचे दोन्ही तालुका अध्यक्ष होते, कारण 10 तालुक्यामध्ये 2 प्रदेश अध्यक्षांच्या आदेशाने झाले, त्याचं पत्र आहे तसं, तर ते असताना त्यांना डावलून तिथं इतर समाजाचे तालुका अध्यक्ष त्यांना नेमण्यात आलेले आहेत.
संजय शेटे संदर्भात तुम्ही म्हणलात की संध्याकाळची सोय, नेमकं संध्याकाळची सोय म्हणजे नेमकं काय असं नाही, म्हणजे या कार्यक्रमात मी ऐकलं आता फर्निचर देणे किंवा संध्याकाळची सोय करणे, असं जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असं होत असेल, इतके दिवस होत असेल, तर त्या संदर्भात म्हणजे
नाही, असं मी म्हणलं नाही, मी ते नाही, ते माझ्यासमोर काही झालेलं नाही, मी त्याच्यावर काही म्हणणार मला ते
हां, कारण त्याच्यातून अनेक अर्थ निघतात. संध्याकाळची सोय म्हणजे आपल्या भाषेमध्ये हां
नाही, त्याबद्दल मला काही नाही, मी ते म्हणणार नाही. पक्षहिताचा जो विषय आहे त्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलोय, बाकी आमचा दुसरा काही उद्देश नाही.
हा हा हा.
एकही याच्यातला कार्यकर्ता राष्ट्रवादी सोडणार नाही. ही सगळे पवार साहेबांचे सुरुवातीपासूनचे फाउंडर मेंबर आहेत आणि सगळे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. पण ही पक्षाचं नुकसान होईल, पक्षाचे नुकसान होणार आहे, त्यासाठी आम्ही आदरणीय पवार साहेबांना, सुप्रियाताईंना, आदरणीय जयंत पाटील साहेबांना ही आम्ही सगळे शिष्टमंडळ आम्ही भेटायला जाणार आहे. त्यासाठी आपल्या माध्यमातून आम्ही तिथपर्यंत आवाज आमचा जावा म्हणून आम्ही आपल्याशी बोलत आहे.
जयंत पाटील साहेब गेल्या काही दिवसामध्ये लातूरमध्ये आले होते यात्रेच्या निमित्तानं.
त्या दिवशी साहेबांची तब्येत बरी नव्हती, रात्री कार्यक्रमाला उशीर झाला, रात्री 1 वाजता इथं आलते, साहेबांना ताप.
करा. औशाला नरेंद्र पाटलांना तालुकाध्यक्ष करा. देवणीच्या ठिकाणी अंकुश गायकवाड या नावाला त्यांनी संमती दाखवली. जयंत पाटील साहेबांनी त्या ठिकाणी सूचना केल्या, तशा पद्धतीने प्रदेशच्या सरचिटणीस त्यांनी ते पत्र काढलं आणि संबंधित जिल्हाध्यक्ष आणि दोन्ही कार्याध्यक्षाच्या माध्यमातून ते पत्र जिल्ह्याला पोहोचलं. आणि त्या पत्रामध्ये उल्लेख होता की संबंधित नियुक्तीचं पत्र दिल्याच्या नंतर जिल्ह्याचा अहवाल वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवण्यात यावा. आणि हे पत्र इन्व्हर्टर टाकून आलेलं आहे, आवक जावक नंबर टाकून आलेला आहे. ह्या पत्राचा ज्या पद्धतीने आदर करायला पाहिजे होता त्या पद्धतीने जिल्हाध्यक्षाने या ठिकाणी आदर केलेला नाही. मग आम्ही वरिष्ठाचा आदेश डावललेला नाही. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या संघटनेचं बळ वाढवण्यासाठी आणि असा पूजा विचाराचा एखादा जिल्हाध्यक्ष जर या ठिकाणी झाला, कारण पवार साहेबांची विचारधारा ही शिव फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा आहे. या महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांनी 1999 पासून आज तागायत एका आदिवासी माणसाला या राज्याचा प्रांताचा अध्यक्ष केला, त्यांचं नाव आहे मधुकर पिचड. आणि जर आमच्या जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष जर या ठिकाणी अंकुश गायकवाड सारख्या एका दलित माणसाला जर तो डावलत असेल आणि रुपेश चक्रे सारख्या कर्तृत्ववान नेतृत्वाला बाजूला सारून जर एखादा संबंधित त्यांचा ते तुम्ही शब्द ओळखून घ्या असा जर कुणी त्या ठिकाणी अध्यक्ष नेमत असेल तर वरिष्ठाच्या पत्राला केराची टोपली दाखवणारा आमचा जिल्हाध्यक्ष आम्हाला नको. आमच्या पक्षाचा सन्मान आणि वरिष्ठाचा सन्मान करणारा जिल्हाध्यक्ष आम्हाला मिळावा म्हणून आम्ही पक्षाचे हे सर्व शेवटच्या थरातले कार्यकर्ते एकत्र होऊन या लातूर जिल्ह्यामध्ये आज तारखेला ही पत्रकार परिषद घेतोय आणि आमच्या पक्षाचं पुन्हा वाटोळं होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊन ही पत्रकार परिषद तुमच्या पुढे आमचं मनोगत व्यक्त करतो. आम्हाला कुठला आदेश, कुठलं पत्र, पण पक्षाचा कार्यकर्ता हे पक्षाचा नेत्याचा समर्थक असतोय म्हणून ही पत्रकार परिषद घेतोय, एवढंच या ठिकाणी व्यक्त करतो.
दुसरं पर्यायी नाव आहे का?
जिल्हाध्यक्षाला
दुसरं पर्यायी नाव आहे का?
पर्यायी नावाच्या माध्यमातून आज रोजी काम करणाऱ्याची संख्या या जिल्ह्यामध्ये जास्त आहे. मागच्या काळामध्ये तुम्हाला आठवत असेल, राज्याचे प्रांताचे अध्यक्ष आमचे स्वर्गवासी RR Patil होते. आमच्या जिल्ह्यामध्ये असं वातावरण तयार झालं की त्यावेळेसला आमचा जिल्हाध्यक्ष निघून गेला, पण प्रभारी जिल्हाध्यक्ष यशवंतराव चव्हाणाच्या आणि पवार साहेबांच्या विचारधारेतील कैलासवासी RR पाटलांनी नामदार संजय बनसोडे नावाच्या माणसाला प्रभारी जिल्हाध्यक्ष केलंय. पक्ष संजय शेटे या नावाला बाजूला सारून संघटनेचं मजबूतीकरण करण्यासाठी या जिल्ह्यामध्ये जे कोणतं नाव देईल त्याला कार्यकर्ता म्हणून आमचं समर्थन राहील, एवढंच आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो.
त्यावेळेस संजय शेटेंची नियुक्ती झाली त्यावेळेस तुमच्या मनात असं का आलं नाही? का त्यावेळेस त्यांचा वागण्याचा उद्देश वेगळा होता की ते ढोंग होतं, काय होतं?
नाही, त्यांनी त्यावेळेसला अनुभव मंडपाची सुरुवात ज्यावेळेसला बुद्धाच्या नंतर महात्मा बसवेश्वरांनी केली, असं आम्हाला अनुभव मंडपाचं पक्षामध्ये एखादं समतेचं राज्य येईल किंवा पक्ष संघटन वाढेल ही अपेक्षा म्हणून आम्ही समर्थन केलं.
संजय शेटे निष्ठावंत आहेत.
जिल्हाध्यक्ष
संजय शेटे निष्ठावंत नाही आहेत का?
मी त्यांच्या निष्ठावंत या वाक्यावर फुली मारणार नाही, परंतु शेवटच्या कार्यकर्त्याच्या कामावर जे जिल्हाध्यक्ष फुली मारतोय ते बरोबर नाही म्हणून ते बदललं पाहिजे, आमची मागणी तिथं आहे.
नाही, जिल्हाध्यक्षाला जिल्ह्यातील नियुक्त करायचा अधिकार आहे का नाही?
गद्दार आहे, गद्दार आहे.
जिल्हा अध्यक्षाला जिल्ह्यातल्या नियुक्त्या करण्याचा अधिकार आहे, परंतु वरिष्ठ ऐका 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 एक मिनिट ऐका ऐका, वरिष्ठांनी 15/4/2024च्या पत्रामध्ये नावानुसार उल्लेख केल्यामुळं वरिष्ठाचं पत्र हे अंतिम जिल्हा अध्यक्षाला संविधानिक पक्षाच्या चौकटीत, कायद्याच्या चौकटीत बसून अंतिम आहे, तेच फायनल झालं पाहिजे, एवढं आमचं मत आहे.
म्हणजे झालेल्या नियुक्त्या वरिष्ठांना मान्य नाही का?
वरिष्ठांना मान्य नाहीत अशा पद्धतीचा अहवाल नाही. जे पत्र होतं ते नियुक्ती देणे, ते अहवाल जिल्हाध्यक्षांनी पाठवले म्हणजे अंतिम पक्षाची बांधणी होणे.
ती झालं, पण आता जी झालेल्या नियुक्त्या आहेत ती वरिष्ठांना मान्य आहेत का नाही का?
वरिष्ठाला मान्य आहेत नाहीत नाही, पत्राचा उल्लेख संदर्भ देऊन अहवाल पाठवणे. जर वरिष्ठाला जिल्हाध्यक्षांनी केलेल्या नियुक्त्या मान्य किंवा त्यांच्या पत्राच्या नियुक्त्या मान्य, त्यांनी जर अंतिम शेरा दिला तर ते आमच्यासाठी फायनल.
प्रदेशने दिलेल्या नियुक्त्या मान्य नाहीत म्हणजे प्रदेशने मान्य केले नाहीत का?
हा, प्रदेश अहो, प्रदेशकडे अहवालात गेले, आमच्या जिल्ह्याची बैठक नाही, आमच्या तालुक्याच्या तालुका अध्यक्षाच्या कार्यकारिणीची बैठक नाही, आमच्याकडे 29 शेल काम करतात, त्या जिल्हाध्यक्षांच्या सर्व शेलच्या जिल्हाध्यक्षांची बैठक नाही, त्याची कार्यकारिणी नाही.
प्रदेशने त्यांनी दिले.
संविधानिक म्हटलं तर कायदा आहे ना पक्षाला, ते सगळं तुमच्याकडे बाइंडिंग असलं पाहिजे.
कांबळे साहेब, तुम्ही म्हणता वरिष्ठाकडे अहवाल गेला नाही, जिल्ह्यातल्या जी काही नियुक्त्या झाल्या त्याचा अहवाल वरिष्ठाकडे गेला नाही, पण कालच्या जी काही यात्रा होती पक्षाची काढलेली प्रदेशाध्यक्षांनी, त्या यात्रेमध्ये रेणापूरमध्ये रेणापूर तालुका कार्यालयाचं उद्घाटन केलं त्यांनी.
एक मिनिट आहे. आता तुम्हाला माझे सहकारी नरेंद्र पाटलांनी एक संदर्भ दिला, त्यांना 12 वाजता त्या ठिकाणी 11:30 कार्यक्रम अहमदपूर चाकूरचा संपला. साहेब, याच्यासाठीच आमचा समन्वय आणि त्या पत्राचं काय झालं हे चर्चा करण्यासाठीच इथं बैठक लावलेली होती. वेळेअभावी साहेबांना जास्त वेळ झाल्यामुळं ती बैठक रद्द झाली आणि प्रवासामध्ये ह्या बैठकीचा संदर्भ देऊन तिथे मी येणार नाही की उद्घाटन होणार नाही असा पक्षातला भेदभाव कार्यकर्त्यामध्ये दाखवलं नसतंय. फक्त बैठकीत ते समन्वय झाला पाहिजे. पहिला समन्वय जिल्हाध्यक्षाने घडवलं पाहिजे. प्रांताच्या अध्यक्षाने तुमच्याकडे पत्र दिले, समन्वयच नाही ना.
मी काय म्हणलं, जी काय उद्घाटन केलं त्यांनी वरिष्ठांकडे अहवालच गेला नाही, माहिती नाही तर तालुका कार्यालयाचं उद्घाटन कसं केलं प्रदेशाध्यक्ष?
एक तालुका कार्यालयाचं उद्घाटन पत्राच्या अहवालानुसार गेले का न गेले हे पक्षाकडे नोंदी आहेत नाहीत ह्याच्या बाबतीत त्यांनी जिल्हाध्यक्षाला विचारलं असेल, त्यांनी काय सांगितले ते त्यांचं असेल मत वैयक्तिक जिल्हाध्यक्षांचं. आम्हाला जे वाटते वरिष्ठांच्या पत्राला यांनी केराची टोपली दाखवले, त्याच्यासाठी आमचं मत आहे.
आणि नाही हटवलं त्यांना तर, नाही हटवलं तर जिल्हाध्यक्ष पदावरून?
हा, वरिष्ठ पातळीला आमचं पहिल्यांदा विनंती राहील, वरिष्ठ पातळीवर जे काही ठरत आम्हाला कार्यकर्ता म्हणून जर तर कसं आहे, पक्षामध्ये नेत्याची पार्टी असली की मसनवाट्याकडे जाते, कार्यकर्त्याची पार्टी असली की ती विधान भवनाकडे आणि संसदेकडे जाते. ही पवार साहेबांची कार्यकर्त्याची पार्टी आहे. साहेब आणि जयंत पाटील साहेब आमचा ऐकतील, निर्णय घेतील, याच्यावर 100% आम्ही ठाम.
तुमच्यापैकी
माझी इच्छा आहे का जिल्हाध्यक्ष?
आता जिल्हाध्यक्ष होण्यासाठी इच्छा व्यक्त करण्यापेक्षा कामाची पद्धत राज्याच्या नेतृत्वाला चांगली माहीत असते. आता काही कानात बोलणारे, काही दार काढणारे, काही लांबून नमस्ते करणारे, काही मतदारसंघात फिरणारे. आज तुम्ही सगळे पत्रकार आहेत, तुम्ही एवढे अनुभवी आहेत जिल्ह्यामध्ये. हा जिल्हा लातूर पॅटर्न म्हणून ओळखला जातो, तिथले तुम्ही पत्रकार, आम्ही तिथला राष्ट्रवादीचा कार्यकर्ता. आज पावसाचं प्रमाण एवढं वाढलंय, मांजरा आणि तेरणा काठी सोयाबीन पूर्णपणे पाण्याखाली गेले. ह्याच्यासाठी जिल्हाध्यक्षांनी तालुकाध्यक्षांचा अहवाल मागवणे किंवा आंदोलन लावणे हे महत्वाचं आहे की नाही? मग असं काम करणारा जिल्हाध्यक्ष जर प्रांताला वाटला की ऍक्टिव्ह आहे, शेतकऱ्यासाठी, शेतमजुरासाठी, दलितासाठी, विद्यार्थ्यासाठी, महिलेसाठी काम करणार आहे, तर ती ते आम्ही स्वीकारणार. मग याच्यातलं नाव असेल XYZ नगरपालिकेला वरी CM खाली GM कसंही होऊ शकते. काय सांगता येईल की नवीन कुणी जिल्ह्यात येऊ शकते.
पर्याय देणार आहात का? संजय शेट्टीच्या जागी तुमच्याकडे पर्याय आहे का?
संजय शेट्टीचं नाव कमी केल्याच्या नंतर आमच्यातून पर्याय जाऊ शकतोय, आम्ही ठरवू, त्याची बैठक घेऊ.
आता तिथं जेमतेम तुमचा पक्ष वाढतोय, आता निवडणुका तोंडावर आहेत, जिल्ह्यामध्ये फक्त दोनच जागा डिक्लेअर झालेल्या आहेत. आता पक्षाला वेठीस धरून असं वाटत नाही का तुम्हाला?
पक्षाला वेटीस नाही साहेब, साहेब साहेब पक्षाला वेटीस ऐका काय काय पक्षाला वेटीस नाही, ऐका ऐका काय काय पक्षाला वेटीस नाही.
जिल्हा अध्यक्षाचा राजीनामा त्यांचा नाही धोका खूपच.
आता जिल्हाध्यक्षाच्या माध्यमातून जर काही चुका होत असतील तर ते उद्या जर त्या विधानसभेच्या दोन्ही मतदारसंघामध्ये जर ते आम्हाला भोगावं लागत असतील तर हे दुरुस्ती करणं काळाची गरज आहे, म्हणून आम्हाला पक्षाकडे मांडावं लागणार आहे. हा मतदारसंघ राखीव कायदे, ऐका, एक कायद्याच्या चौकटीमध्ये राखीव होणे म्हणजे लोकसंख्या वाढल्यामुळे राखीव होणे. एक मतदारसंघ राखीव आहे उदगीर, ते आमच्या वाट्याला आहे, दुसरा मतदारसंघ अहमदपूर आहे. मग तीन तीन जर तालुका अध्यक्ष जर ऍक्टिव्ह असताना ते मागासवर्गीय आहेत म्हणून जर डावलत असेल तर ह्याचा फटका बसू शकतो जिल्हाध्यक्षाच्या माध्यमातून. म्हणून आम्हाला ऍक्टिव्ह कार्यकर्ता हा जातीचा नसून पक्षाचा म्हणून तालुका अध्यक्ष करणे एवढ्यासाठी मागणी आहे. जिल्हाध्यक्ष हटाव मोहीम घेणे एवढीच आमची मानसिकता आहे.
पक्षाचे जे मोठ्या अंदाजे तुमच्या पदाधिकारी आहेत त्यांना याची माहिती आधी तुम्ही पक्षाच्या वरच्या वरिष्ठ नेत्यांना दिली पाहिजे आणि मग प्रेस कॉन्फरन्स घ्यायला पाहिजे.
हा कालच्या 13 तारखेच्या शिवस्वराज्य यात्रेच्या संदर्भात सगळ्या सन्माननीय नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी ही खदखद वरिष्ठाकडे ओकली. तरी जरी जिल्हाध्यक्षाला त्याच्यामध्ये बदल करता येत नसेल किंवा पक्षाचं या ठिकाणी नुकसान होत असेल, याचं जर गांभीर्य जिल्हाध्यक्षाला नसेल तर शेवटी कार्यकर्ता म्हणून पक्षासाठी आम्हाला काम करावं लागलं, ते निर्णय आम्ही घेतला.
झालं.
आप आम.
तुम्ही सगळे या ठिकाणी आल्यामुळे मी सगळ्या वरिष्ठांच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं, मी सामाजिकचा जिल्हाध्यक्ष म्हणून जिल्ह्यातल्या सगळ्या पत्रकारांचे या ठिकाणी उपस्थितीमुळे आभार व्यक्त करतो आणि पत्रकार परिषद तुमच्या सूचनेनुसार संपली असं जाहीर करून थांबतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा, आदरणीय जयंत पाटील साहेबांचा.